मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, आज आपण मानसशास्त्रामधील विशेष संकल्पना शिकणार आहोत आणि ती म्हणजे गृहीत कल्पनेचा अर्थ. मित्रांनो, संशोधकाकडून संशोधन समस्या ठरविल्यानंतर त्या समस्येची संभाव्य उत्तरे काय काय असू शकतील याचा अंदाज घ्यावा लागतो. अशा समस्येतील संभाव्य उत्तरांचा अंदाज म्हणजे गृहीत कल्पना होय. गृहीत कल्पना हे संशोधकासमोरील समस्येचे संभाव्य उत्तर असते. संशोधकाला हे उत्तर खरे आहे असे मानावे लागते व त्याचा पाठपुरावा करावा लागतो. गृहीत कृत्यांना संशोधनाचा केंद्रबिंदूच असतो, ज्याच्या आधाराने संशोधनामध्ये काय काय करावे लागते हे लक्षात येते. मित्रांनो, संशोधन समस्येचा अर्थ जाणून घेण्यासाठी ही व्याख्या आपल्याला लक्षात घ्यावी लागेल. गुड आणि हॅट्स यांच्यामध्ये गृहीत कल्पना म्हणजे असे अनुमान की जे तथ्य निरीक्षणावर आधारलेले असून ज्यामुळे भावी संशोधनकर्त्याला चालना मिळते. गृहीत कल्पना ही एक प्रकारे संभाव्य अंदाज असतो, त्यामुळे संशोधकापुढील समस्या सोडवली जाते. या संशोधनात पुढे काय करायचे आहे याचे मार्गदर्शन यामुळे होते. गृहीत कल्पनेमुळे संशोधक पुढील कार्य करण्यास तत्पर होतो. यामध्ये दुसरी व्याख्या आहे लुंडबर्ग यांच्यामध्ये. गृहीत कल्पना म्हणजे ज्या विधानांची सत्यता पारखून घ्यावयाची आहे असे विधान होय. मित्रांनो, गृहीत कल्पनेमुळे संशोधन कार्याला चौकट निर्माण होते. आपल्या ज्ञानेंद्रियाद्वारे कितपत कार्य करायचे आहे हे लक्षात घेता येते. कोणकोणत्या गोष्टींना आपल्याला टाळायचे आहे, म्हणजे कोणत्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करायचे आहे हे गृहीत कल्पनेच्या आधारानेच लक्षात येते. गृहीत कल्पना ही एक कार्यवाहक विचार पद्धती आहे, ज्यामुळे संशोधकास कार्य सुरू करण्यास आधार मिळतो. संशोधन समस्येवर जेवढ्या चिकित्सकपणे विचार होईल तेवढ्या योग्य पद्धतीने गृहीत कल्पना ठरविल्या जातील. उपस्थित असणाऱ्या समस्येतून संशोधकाला अनेक उत्तरे सुचतात. अशा उत्तराचे विशिष्ट विभागामध्ये रूपांतर होते. अशा विधानांनाच गृहीत कल्पना म्हटले जाते. मित्रांनो, ही माहिती होती गृहीत कल्पनेच्या अर्थाविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.